नमस्कार मैत्रिणींनो, दिवस त्यासाठी इथे मी एक किलो मटण आणलेलं आहे. आता या मटणाची आपल्याला मिक्स बिर्याणी बनवायची आहे. मी हे स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता मीठ टाकून देतीये. खूप सोपी बिर्याणी आहे ही आणि झटपट होणारी आहे. हळद टाकून देते एक एक चमचा आणि छानसं आपल्याला सगळ्या बाजूने मिक्स करून घ्यायचं आहे.
त्यामुळं मला किती वेळ गेला त्याच्यासाठी कमीत कमी आनंदी देशमुखांचं
चला तर आता गॅसवर मी कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये दोन चमचे तेल टाकलेलं आहे, जेणेकरून आपलं मटण खाली लागू नये म्हणून मी तेल टाकून घेतलेलं आहे.
बोलतोय आणि पुढे
तर सर्व मटण मी त्यामध्ये टाकून देत आहे.
किती वेळेस आपण उपोषणापर्यंत जाऊन दोन वर्ष आता वेगळ्या मार्गाने आंदोलन करू आणि पुढच्या काळात आम्ही करणार.
छानसं आपल्याला मटण बारीक गॅसवरच शिजवून घ्यायचं आहे. आता आलं लसूणची पेस्ट टाकून दिलेली आहे. तशी तर मी नंतर पण टाकणार आहे, पण शिजताना आलं लसूण छान मटण लागतं आणि थोडीशी कोथिंबीर पण टाकून दिलेली आहे. आता हे सर्व खालीवर करून घ्यायचं आहे आणि आपलं मटण पण शिजत आलेलं आहे. आता याच्यामध्ये मी गरम पाणी टाकून देते. पाणी आटलेलं आहे, अर्ध शिजून झालेलं आहे. तर मी पाणी आटल्या म्हणून मी यात गरम पाणी टाकलेलं आहे. चला तर माझा व्हिडिओ स्किप झालेला आहे मध्ये, म्हणून मी शेवटचं तुम्हाला दाखवते बिर्याणी झालेली. सोपी आहे. कांदा टोमॅटो सगळं मिक्स करून बिर्याणीला तांदूळ टाकून वर खाली करून घ्यायचं आहे. मध्ये स्किप झालेल्यामुळे मी व्हिडिओ दाखवू शकले नाही. तुम्हाला जर माझी बिर्याणी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.